गाड्या सुटाली. एकूण चार गाड्या पळतात. इकडे दोन ला खेराडकर आहेत, तीन ला पेटकर आहेत, चार ला सेनवडीकर आहेत आणि तिकडे पाच ला वाजरकर आहेत. अतिशय सुंदर अशी गाडी पळते पेटकरांची आणि फलटणकरांची गाडी. वळवा मागा तीन वळवा.
हो या हो मधनं पळणार, हो मधनं चालणार. या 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 मागे या.
वळवा माग बापू तीन वळवा.
माग तीन सुटलाय, मागे या.
पंच आताचा निकाल द्या आधी. पंच निकाल थांबवू नका. एकचा निकाल राखून ठेवलाय, दोनचा निकाल. तास क्रमांक तीन वर धावली गाडी श्री खंडेश्वर बसन कुमारी वैष्णव मोहन मदने पेठ नका. या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा विठ्ठल ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला कुमारी वैष्णव मोहनराव मधने एम एम ग्रुप पेठनाका याचा पेठनाका एक्सप्रेस राजा पाहिला आणि त्याच्या विरोधात वाटकीला रणजित निंबाळकर फलटण, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा पाहिला. सुंदर.